नमस्कार मंडळी, मी Sudarshan Mhatre सर्वांचं स्वागत करतो Sudarshan Mhatre vlogs या आपल्या चॅनलवर. आज आहे आपल्या अखेर काशी मथुरा अयोध्या या ब्लॉग सिरीजचा पाचवा दिवस. आपण आता अयोध्येत जस्ट पोहोचलोय. बघू शकता वृंदावन आपण काल दहा वाजता, रात्री दहा वाजता सोडलेला आणि आता वाजले सकाळचे नऊ वाजून दहा मिनिटं आणि दहा आम्ही आपण पोहोचलेलो आहोत. तर पुढे आता तुम्ही या ब्लॉगमध्ये असेच राहा. आम्ही पहिले फ्रेश होतो. फ्रेश झाल्यानंतर आपण राल रामलालाचं दर्शन घेऊ. दर्शन घेतल्यानंतर पूर्ण ayodhya नगरी फिरू. आता आम्ही निर्णय बदललाय, हॉटेलला काय फ्रेश झालो नाही. नाही आम्ही या ऑटोवाल्याला विचारला तर हा बोलतोय का सरयू नदीवर आंघोळीला जाऊ. चला आज आपल्याला सरयू नदीवर आंघोळीचे आपल्याला योग आलेला आहे. आता आपण सरयू नदीवर चाललोय आंघोळीला. ayodhya वाईब्स बघू शकता, अयोध्याचे बोर्ड लागलेले दिसते तिथे. The land of Rama, the land of Lord Rama, Ayodhya. चला चला चला, पन्नास रुपये पन्नास रुपये पन्नास रुपये ऑटो. सरयू सरयू हा आपण चालवतोय ऑटो, इलेक्ट्रिक ऑटो. तीसचा स्पीड आहे फक्त, तीसचा, पंचवीस पर्यंत पळते. आयला फिरून फिरून दमलो काय बाबा. मला तर एवढ्या स्पीडला गेलो तर नक्कीच दोन तासाने आपण पनवेलला पोहोचू. चला पनवेल पनवेल. पावन धार्मिक नगरी ayodhya dham में आपका स्वागत है. ayodhya विकास प्राधिकरण ayodhya डेव्हलप होते. ayodhya मंदिर झाला बावीस जानेवारीला उद्घाटन झालं, सर्वांनाच माहिती आहे. डेव्हलप होतोय ayodhya. आपल्याला फक्त आंघोळीसाठी सरयू नदीवर चाललोय. आपण नर्मदेवर आंघोळी केली नव्हती. त्याच्यानंतर वृंदावनामध्ये गेलो तेव्हा आपण गोकुळ फिरलेलो, मथुरामध्ये सुद्धा होतो, पण आपण यमुनेत सुद्धा आंघोळी केली नव्हती. सगळीकडे नमस्कार करून पाणी अंगावर घेऊन आलोय. आता सरयूमध्ये आपण स्नान करणार आहोत. त्याच्यानंतर मग पुढे आपलं काशी आहे, गंगेत स्नान तर मॅन्डेटरी आहे, आपण ते करणारच आहोत. बघू शकता आपण स्नानाला आलोय, पण इकडे बघा अयोध्येची एंट्री. येतो धर्मस्तो जया हाय फ्लो धर्मा चौक. इकडून ayodhya dham म्हणजे ayodhya तीर्थक्षेत्र चालू होतोय. एंट्रन्स आहे अयोध्येचा. बघू शकता सूर्यदेवाची प्रतिकृती आहे तिकडे आणि त्याचे ते सात घोडे तुम्हाला welcome करतात, आपल्याला welcome करतात अयोध्येमध्ये. आपल्याला ऑटोवाल्याने इथे आणून सोडलेलं आहे, तीनशे मीटर दूर सोडलेलं आहे. बघू शकता इकडे असे रामायणातले काही किस्से असतात, रामायणातले काही दृश्य आहेत ते इथे लावलेले आहेत. रोडवर फुटपाथ आहे, अयोध्येचा रोड आहे, बघू शकता ayodhya dham. सरयू नदीवर चाललेलो आपण.
हे तुम्हाला माहीतच असेल, चित्रकूटामध्ये असताना ऋषींना वाचवलेलं राक्षसांपासून. तर हा श्रीरामाची रामायणातला एक ती कथा आहे, तिथे दाखवली गेलेली आहे. हे पंचवटीची कथा आहे, बघू शकता. मारीच राक्षस मृग बनून आलाय नाशिक पंचवटी. सीतामातेला तो दिसलाय मारीच राक्षस, हरिण बनून आलाय मृग, सोन्याचा मृग बोलतो आपण त्याला. कनक भवन इकडे अयोध्येतील काही ठिकाण आहेत बघा, कनक भवन असेल, तिकडे पुढे पाठी लावले Hanuman gadhi, आपण नंतर बघणारच आहोत. आणि त्याच्यानंतर बघा हा दृश्य आहे, श्रीरामाने मारीचाला मारलेलं मृगाला. आणखीन एक दृश्य आहे, ओम माय भिक्षा अंदेई, रावण ऋषी बनून भिक्षा मागायला आलाय पंचवटी. आणि ती तिथे बघू शकता व्हाईटवाली लक्ष्मण रेषा. अजूनही नाशिकामध्ये जर तुम्ही गेलात तर लक्ष्मण रेषा तुम्हाला पाहायला मिळेल. रामकथा संग्रहालय पूर्ण रामायणच रेखाटलंय, बघू शकता. इकडनं रावणाने सीतामातेचं हरण केलेलं आहे, जटायूचे पक्ष पंख जटायूचे पंख कापलेत. रामायण, वाल्मिकी रामायण. आपण ayodhya धाममध्ये आहोत. त्याच्यानंतर सीतामातेच्या शोधात निघाले प्रभू श्रीराम यांना जटायू भेटलेला आहे आणि त्यांनी त्यांना सांगितलेलं आहे की रावणाने नेऊन घेऊन गेले सीतामातेला. तिकडे दूरवर पाटी लागलेली दिसते, shri ram janmbhumi तीर्थक्षेत्र, लता मंगेशकर चौक, स्वर कोकिला, स्वर सम्राज्ञी स्वर्गीय लता मंगेशकर चौक हा अयोध्येत आहे. ही राम की पेढी असेल. त्याच्यानंतर बालीचा वध करून सुग्रीवाचा राज्याभिषेक केलेला असेल प्रभू श्री रामचंद्रांनी, याचं दृश्य आहे, बघू शकता. संपूर्ण रामायण रेखाटलेलं आहे फुटपाथवर अयोध्येच्या. बघा, मी मागाशी वाचलेली पाटी, श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र, वानर सेना, जो ना हो सका राम का वो नाही किसी के काम का. मजबूत आहे. संबंध महाराष्ट्राला अभिमान वाटणार ही गोष्ट आहे. बघू शकता लता मंगेशकर चौक वीणा म्हणून दिलेला आहे. हा स्वर्गीय सूर सम्राज्ञी स्वर गाणं कोकिला लता मंगेशकर यांचं चौक आहे अयोध्येत.
ayodhya धाममध्ये फिरतोय आपण. बघू शकता भाविकांची गर्दीच गर्दी. काल वृंदावनामध्ये सुद्धा गर्दी होती. आता अयोध्येमध्ये पोहोचलोय. पहिले आपण सरयू नदीवर चाललोय स्नानासाठी. आपण ह्या वेळी कुठेच स्नान केलं नव्हतं, परंतु आज स्नान करण्याची इच्छा सुद्धा होती आणि ती पूर्ण होते. चला आता आपण आपले माणसं सुद्धा भेटलीत आपल्याला. चला आता आपण चाललोय सरयूमध्ये. बोला.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम. याच नदीमध्ये प्रभू श्री रामचंद्रांनी जलसमाधी घेतलेली. सर्व माझ्या घेतात, आनंद लुटतायत सरयू स्नानात. चला आपण तीन वेळा उडी मारू, एकच वेळा मारली. नमामि गंगे. कहाँ से हो? कहाँ से हो आप?
बाराबंकी, बाराबंकी.
बारामती आणि युपी से. ठीक आहे. परशुराम शेलार दादा, <laughs> चला मजा करतायत. बोटिंग आहे इथे, पण आपण बोटिंगची मजा घेतली होती. आपण आता डायरेक्ट काशीलाच जाऊन घेऊ. अयोध्येत आता रांगेमध्ये जरा जास्त वेळ लागतो बघ. भाऊ त्यांची गर्दी बघा तुम्ही. सरयू तट आता वाजलेत बारा आणि बाराच्या वेळी एवढे भाविक आहे तिथं, पूर्ण गजबजलाय. हा जो पूल आहे ayodhya आणि तो तिकडे जातो तो गोरखपूर, तिकडे जाऊन मिळतो. मागच्या वेळी मी आलेलो दोन हजार एकोणीसला, त्यावेळी मला याची माहिती आहे. तो गोरखपूर हायवे आहे. इकडे तुम्ही बघू शकता, तिकडे जे व्हाईट व्हाईट दिसते ना ते टॉयलेटची सुविधा आहे. ayodhya नगर कॉर्पोरेशनने केलेली एकदम सुंदर सुविधा आहे. इकडे बोटिंग सुद्धा तुम्ही करू शकता. इकडे पूल सुद्धा आहे, तो तुमचा बोरत गोरखपूर हायवे येतो. आणि इकडे बघू शकता, इकडे सुद्धा भाविक भाविकच भाविक पवित्र स्नान सरयूमध्ये करतायत. ही आता फुगडी खेळते, मग आम्ही फुगडी खेळते. अरे सोडलीच तर ती जाईल डायरेक्ट गंगेमध्ये उडण. सरयू नदीत डायरेक्ट गंगेमध्ये जाईल आणि यमुनेत जाईल डायरेक्ट वृंदावन. श्याम आयो बसो वृंदावन में. चला झालं आता सरयू स्नान बघू शकता आपण. सरयू मधनं बाहेर पडतोय. आता आपण राहू, कपडे बदलली आणि रूमवर गेलो की नंतर आपण राम जन्मभूमी रामलालाच्या दर्शनाला जाऊया. बघू शकता भाविकच भाविक आहेत. समर सीझन चालू आहे. हे मामी येते. चाल चाल चाल, त्याच्यावर उडी मार, उडी मार. बाबा तो गेला दोन मिनिट. चला निघूया, कपडे बदलायचे. जय जय श्रीराम, जय श्रीराम.
सरयू तट बघू शकता आपण. आंघोळ करून आता निघतोय. त्याच्यानंतर आपण भोजन करू. भोजन करून नंतर दर्शनाला जाऊ. आता आपण डायरेक्ट दर्शनाला जातानाच ज्याची व्हिडिओ बघू. चला चला निघाला आता आपण. बघू शकता दादा आलाय. आता आपण जेवू. जेवल्यानंतर मग राम जन्मभूमीच्या इथे दर्शनाला जाऊ. चला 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 चला. चावला मार्गे आपटा. मामी कुठे उतरायचं आहे? पेरूच्या वाडीला उतरायचं तिला बाबा. आणि त्या तात्याने कुठे वावेघरला काय? वावेघर. चला आता वावेघर. आणि यात पोपट आहे कोणाला? गाड़ी मिल गई क्या? हाँ चलो गाड़ी मिल गई. दादा गाड़ी का टेंशन है, पैसा रुपया तो तेरे तो देगा नहीं हम लोग. Free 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 free. देखो ये फ्री सर्विस कर रहे हैं, यूट्यूब पे फेमस हो जाएगा अभी. अच्छा काम कर रही है. तो भाविक जन आ, आ रहे हैं, इसलिए कांटेक्ट करो. मैं कांटेक्ट नंबर डिस्क्रिप्शन में डाल दूंगा. इसको कांटेक्ट किया तो ये फ्री सभी ayodhya में सभी फ्री ना, सभी में. हाँ टैक्सेस वगैरह लगा के कितना हुआ हमारा फ्री. हा जोकचं पार्ट फ्री नाहीये, खूप चांगली सर्व्हिस देतोय. कॉल केला तर लगेच आला बिचारा निघून. आम्हीच वेटिंग करायला लावला. नदीमध्ये जरा जास्तच मजा केली आम्ही. स्नान सोडून आम्ही जरा जरा नदीत पोहतच बसलेलो. चला आता जेवून घेऊ. दर्शनाला चाललोय आपण रामलालाच्या. दुपारच्या वाजले तीन. आराम वगैरे केला आपण नदीवरून आल्यानंतर आणि आता चाललो दर्शनाला. मंदिराच्या दर्शनाला आता आपण चाललेलो. माझ्याबरोबर दादा आहे. बघू शकता इथे ayodhya पोलिसांच्या बॅरिकेड्स लावलेले आहेत. समोरच मंदिर आहे. दोन हजार एकोणीसला मी आलेलो, आता दोन हजार चोवीसला नवीन मंदिर झालंय. त्यावेळी आम्ही आता नवीन मंदिराच्या दर्शनाला आलोय. मंदिराचे कलश दिसू लागलेत, बघू शकता मागे मंदिराचे कलश दिसू लागलेत. दादा काय तुला कसं काय भावना आहेत तुझ्या?
भावना अशी एक जेणेकरून मंदिर दर्शन होतोय असं झालेलं आहे.
<laughs> मी तर देवाला तंबूत बघितलेला दोन हजार एकोणीसला आलेला आलेलो त्यावेळी, पण आता मंदिर झालाय तर खूप आनंद आलेला.
उत्साह लागलेलं आहे. लागलेलं आहे, मंदिर दर्शन होतोय.
निर्णय ज्यावेळी आला आणि दोन हजार बावीस जानेवारीला ज्यावेळी उद्घाटन झाला त्यावेळी खूप भारी वाटलेला. त्या दिवशी मी सुद्धा उपवास ठेवलेला. देव झोपडीत बघितल्यानंतर खूप कसं तरी झालेलं, पण आता मंदिर आहे. चला आता आपण स्वतः जाऊन दर्शन घेऊ देवाचं. खूप गर्दी आहे अयोध्येला, बघू शकता नेहमीप्रमाणे. हनुमान हनुमान गडीकडे चाललोय आता आपण. चला जय श्रीराम. पुढे गेल्यावरच भेटू. अयोध्येत फिरतो आपण. hanuman gadhi दिसायला लागले. ते समोर लाल लाल दिसतंय ते हनुमान गडीचं मंदिर आहे, हनुमंताचं अयोध्येतलं. जर तुम्ही महाराष्ट्रातले असाल तर या चार्जिंगच्या रिक्षा तुम्हाला माहित नसेल, या चार्जिंगच्या रिक्षा चालतात इथे. तीसचा टॉप स्पीड आहे यांचा. मगाशी मी सुद्धा चालवली आत, आणि पण त्या चालतात पंचवीसच्या स्पीडला, त्यांचा आवाज अजिबात येत नाही.
झेंडा hanuman garhi दिसते. हनुमानगडीचा कळस दिसायला लागलाय. हनुमानगडीला आलेलोच आपण. अयोध्येमध्ये भ्रमंती करतोय आज आपण. अयोध्येच्या रामललाच्या दर्शनाला, नवीन राम मंदिर जे तिथे झालंय तिकडे चाललोय. इकडे दर्शनाला उभे राहिलो आपण. इकडे बॅग्स आणि मोबाईल अजिबात अलाउड नाही आहेत. तिकडे असं समजलं की लॉकर आहेत, तर मी सुद्धा माझ्या सर्व वस्तू, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू आणि बॅग तिकडे लॉकरमध्ये जमा करेन. बघू शकता इथे बोर्ड लागलेला आहे, राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र. इकडे असा बोर्ड आहे आणि इकडून एंट्री आहे दर्शनासाठी. राम मंदिराची एंट्री, राम मंदिर, नवीन राम मंदिराची एंट्री इकडून आहे. जुनी राम मंदिराची एंट्री म्हणजे देव ज्यावेळी टेंटमध्ये होते त्यावेळी ती हनुमानगडीच्या इथनंच होती, पण आता इकडून केले. बघू शकता प्रशस्त अशी एंट्री आहे. Way to temple. Ram मंदिराची रांग बघू शकता तुम्ही, किती मोठी. सुग्रीव किल्ला ayodhya, भले मोठी रांग, गर्दीच गर्दी. बघू शकता इथे बोर्ड लावलाय, श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र पुढे, hanuman garhi इकडे आणि सुग्रीव किल्ला तिकडे. आपल्याला सरळ जायचं. ऊनच ऊन आहे, पाण्याची बॉटल, गर्दीच गर्दी. जुनी ayodhya, चार वर्षाच्या आठवणी, चार पाच वर्षाच्या आठवणी ताज्या झाल्या माझ्या. पाच वर्ष अगोदर आलेलो दोन हजार एकोणीसला, जानेवारीमध्ये आलेलो आणि नोव्हेंबरमध्ये तो ऐतिहासिक निर्णय आला राम जन्मभूमीचा. सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला दोन हजार एकोणीसचा. त्याच्यानंतर पाच वर्षांनी, तब्बल पाच वर्षांनी मला यायची संधी भेटते अयोध्येला रामलाला बघायला. बावीस जानेवारीला उद्घाटन झालं आणि आपण मे महिन्यात आलोय. अनाउन्समेंटच अनाउन्समेंट होत आहेत. शाळेची मुलं बघू शकता, हा काय वाद्य आहे त्यांचं पण. मंदिर प्रशासनाकडून वारंवार अनाउन्समेंट होते, कोणी हरवलं असेल किंवा कशा प्रकारे रांगेत राहायचंय अनाउन्समेंट होते. बघू शकता जोर जोरात आवाज. गर्दीच गर्दी राम मंदिर ayodhya. इकडे लॉकर आहेत, लॉकरमध्ये आपल्याला सर्व इलेक्ट्रॉनिक्स पार्ट आणि आपले बॅग्स वगैरे इकडे इकडे ठेवायचे आहेत. चपला सुद्धा आपण इकडेच ठेवू. चप्पल स्टँड फ्री आहे अयोध्येला, बघू शकता चप्पल स्टँड. तरी आम्ही तिकडे बाजूला ठेवलेलं, आता आपण इथे फ्रीमध्येच ठेवू. गर्दीच गर्दी. इकडे आपण लॉकरमध्ये आपण बॅग्स आपल्या ठेवू शकतो. बॅग्स आणले असतील किंवा मोबाईल असतील तर इकडे ठेवण्याची सुविधा आहे.
चला आता आपण जाऊया पुढे. लॉकरला आपल्याला आपले बॅग आणि मोबाईल ठेवायचं आहे. पुढे पुढचं काय शूट करता येणार नाही आहे, पण जेवढं मला दाखवता येईल तेवढं मी दाखवलं आहे. बघू शकता प्रॉपर सुविधा आहे, सेक्युरिटी आहे आणि तुम्ही चप्पल फ्री ठेवू शकता. तुमच्या लोमासाठी लॉकरसुद्धा फ्री आहेत. बघू शकता मंदिर जाने का मार्ग आणि तिथे लॉकर आहे. Deposit all the belongings except money, I D, A T M and jewellery. Jewellery सोडून, ए टी एम सोडून, I D card, मनी हे सोडून तुम्ही सगळे ते या लॉकरमध्ये ठेवू शकता. वे टू टेम्पल. आमची मंडळी इकडे पुढे गेली, बघू शकता. बघू शकता लॉकर नंबर पाच जिकडे आहे तिकडे आपण आता आपलं सर्व सामान आणि मोबाईल जमा करतो. त्यामुळे पु- पुढची फुटेज काय भेटणार नाही बघायला तुम्हाला रामलालाची. आपण स्वतः दर्शन घेऊ, सामान इकडे जमा करू, नंतर दर्शन केल्यानंतर, दर्शन घेऊन आल्यानंतर आपण इकडे परत येऊन आपलं सामान घेऊ आणि पुढची ayodhya फिरू. आतापर्यंत रामलालाचा व्हिडिओ इथपर्यंतच येत आ- येतील. त्याच्यानंतर मी स्वतः पुढे जाईन, व्हिडिओ काय बनवता येणार नाही त्यासाठी समस्या. पण अ, इकडे फुल सेक्युरिटी आहे, तुम्हाला मोबाईल किंवा बॅगसुद्धा अलाउड नाही आहे. चला पुढे जाऊ आता. आता इथे जमा करू आपण आपलं सामान. हा फार सुंदर ते आपल्याला दर्शन झालं रामलालाचं, खूप जवळून दर्शन झालं. अ, जास्त त्या वेळ लागलेच नाही, एक तास लागला फक्त. फार सुंदर इथं दर्शन झालं. मी दोन हजार एकोणीसला आलेलो आणि ज- झोपडीमध्ये म्हणजे टेंटमध्ये होते देव. आणि आता फर्स्ट फ्लोअर कंप्लीट झाला आहे. खूप सुंदर मंदिर आहे. अ, बांधकामची शैलीसुद्धा खूप सुंदर आणि छान आहे. तुम्ही नक्की व्हिजिट द्या. जर तुम्हाला कधी ayodhya ला यायचा वेळ मिळाला तर मिळाला तर तुम्ही नक्कीच ayodhya त या. इकडे फक्त रूल्स अँड रेग्युलेशन्स त्यांचे आहेत ते फॉलो करा. अ, ayodhya तील रामललाचं दर्शन घेतल्यानंतर आपण बाहेर पडतोय, बघू शकता इकडे आपण एक्झिटमध्ये आहोत. राम जन्मभूमी ayodhya एक्झिट करतोय आणि आता इकडे जवळच असलेल्या hanuman gadhi ला आपण दर्शन करायला जातोय. आपल्याबरोबर काका आहेत, भोमकर दादा. दादा तुम्हाला कसं वाटलं दर्शन घेऊन?
एकदम मस्त वाटलं. आता दर्शन झाल्यानंतर असं एकदम आनंद आनंदमय वाटतंय, असं की स्वर्गात आल्यासारखं वाटतंय. रामाचं दर्शन झालेलं म्हणजे एकदम खूप छान झालं.
काकांच्या भावना अनावर झाल्यात, इमोशनल झालेत. अ, कोणी इथे आला तर त्यांना तसंच होईल. रामलला एकदम सुंदर मूर्ती आहे आणि मंदिराची अरेंजमेंट सुद्धा खूप चांगली आहे. बघू शकता आम्ही बाहेर पडलोय. आता आपण जाऊयात जवळच्याच असलेल्या hanuman gadhi ला. ayodhya चं संरक्षण करणारा हनुमान मारुतीरायाच्या hanuman gadhi ला चाललोय. चला जाऊया आता. रामललाचं दर्शन झाल्यानंतर आता आम्ही थोडी न्याहारी केली. चला आता आपण चाललोय hanuman gadhi ला दर्शनाला. ayodhya तील hanuman gadhi, ayodhya चं रक्षण करणारा हनुमान अं, मारुतीराया याच्या दर्शनाला चाललोय आता आपण. गर्दीच गर्दी आहे. मथुरेला माझा गॉगल हरवलेला, त्यासाठी मी आता नवीन घेतला. नाहीतर तुम्ही बोलाल मध्येच गॉगलमध्ये येतो, मध्येच गॉगलमधून गायब जातो, गायब होतो, असं काही नाही. म्हणून गॉगल माझा हरवलेला.
इकडे फुल सिक्युरिटी आहे आणि मी तिकडे त्यांच्या सिक्युरिटीमध्येच दिलेले माझं सर्व सामान, पण त्यांच्याकडून ते हरवलेलं. जाऊ दे, एवढं काय नाही, माणसं माणसांच्याकडूनच चुका होत असतात, ते ॲक्सेप्ट करायलाच पाहिजेत. गॉगल काही मोठी गोष्ट नाही. बघू शकता hanuman gadhi, इकडून एंट्रन्स आहे. हनुमानगडीत चाललोय आता आपण. इकडचे हे लाडू तुम्ही आलात ना कधी तर नक्की घेऊन जा, प्रसिद्ध आहेत हनुमानगडीचे. प्रभू रामचंद्रांनी हनुमानाला म्हणजे हनुमंतरायाला अयोध्येच्या संरक्षणाची जबाबदारी दिली होती. ज्यावेळी रामचंद्र यांनी अवतार समाप्ती केली त्यावेळी सुद्धा त्यांना हम मारुतीरायाचीच चिंता वाटत होती, ती ते इथून म्हणजे अयोध्येतून त्यांना बाहेर पडून देणार नाहीत, त्यासाठी त्यांनी युक्ती केली होती आणि त्यांना फसवून किंवा त्यांची नजर चुकून ते इकडून गेले होते समाधीसाठी राम रामराय. आता बघू शकता अयोध्येचं संरक्षण करणारा hanuman gadhi इथे आलेलो आहे आपण. चला पुढे जाऊ आता, आपण सुद्धा दर्शन रांगेत उभे राहू. हे सुद्धा एक प्राचीन अतिप्राचीन मंदिर आहे अयोध्येत. hanuman gadhi बघू शकता, hanuman gadhi अयोध्येतली ही hanuman gadhi. हनुमानगडीतली रश बघू शकता, किती गर्दी आहे, गर्दीच गर्दी. हा हा जो रस्ता दिसतोय हा पुराणा रस्ता होता, प-, पहिले जुना रस्ता होता राम मंदिराकडे जाण्यासाठी. ज्यावेळी मंदिर नव्हतं त्यावेळी इकडूनच जाण्या, जाता, जाण्यात येत असे. आणि हे जुना मंदिर आहे, बघू शकता. आता आपण hanuman gadhi चढतोय. जय जय श्रीराम. हनुमानगडीच्या आतमध्ये आता आपण आलेलो आहे, बघू शकता दर्शनासाठी. चला लवकर हनुमानगडीचं दर्शन घेऊ. अयोध्येमध्ये हनुमानगडीमध्ये आपण आलेलो आहे. अयोध्येचं ayodhya शहराचा रक्षण करण्याची जबाबदारी प्रभू श्री रामचंद्रांनी हनुमंतावर दिलेली. तोच हा मंदिर आहे. इकडे राहून ayodhya शहराची रक्षण करतो हनुमंत. मंदिर बघू शकता, गर्दीच गर्दी आहे. बघू शकता मंदिराचा कळस. अशीच एनर्जी पाहिजे युवकांमध्ये. जय श्रीराम, जय श्रीराम. गर्दीच गर्दी आहे, गर्दीच गर्दी आहे बाबा. आणि आता भेटलेलं आपल्याला, भरपूर गर्दी आहे आई, गर्दीच गर्दी आहे. तरी आपण दर्शन घेणारच, हा दर्शन घेणारच. टोपी काढ, दर्शनची फुल इन्स्ट्रक्शन आहे, टोपी काढत नंतर. गर्दीच गर्दी हनुमानगडीला, बघू शकता किती गर्दी आहे. काय वाटतं तुम्हाला, एवढ्या गर्दीत दर्शन घेणार का नाही? हा बजरंग बली की जय. चला आई, चला.
चला आयच्या, चला मेन आपला आयच्या hanuman gadhi तुम्ही तरी पण मेन आपला आयच्या आहे. बरोबर आहे. एकविरा माते की जय. ओम मनोजम मारुतितुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमता वरिष्ठम वातात्मजम वानरयुक्त मुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये. बजरंग बली की जय. hanuman garhi ayodhya. श्रीराम जय श्रीराम. बघू शकता इथना लाईव्ह दिसतोय hanuman gadhiचा हनुमंत मारुती राया. शक्तीची दैव दैवत आणि बुद्धीची दैवत मानली जाते. याच हनुमंताने शक्तीचा गर्व झालेला भीमाचा गर्व हरण केलेला. बघू शकता. जय श्रीराम. दर्शन झालेलं आपलं फार सुंदर रित्या झाला ना दर्शन. चला आता, चला जाऊ आता. hanuman gadhiचं हे मनमोहक दृश्य बघू शकता. फार सुंदर मंदिर आहे. चला एक्झिट गेट इथे लिहिलंय बघू शकता. चला आपण सुद्धा बाहेर पडू. एक मंदिर आहे भवानी दुर्गा माताजी जगदंबा. चला आता आपण बाहेर पडतोय hanuman gadhiच्या. जायचा रस्ता आहे बघा. गर्दीच गर्दी होती, परंतु तीन चार दिवस झाले फार सुंदररित्या दर्शन होते आपल्याला. बघू शकता इकडे सुद्धा रिनोव्हेशनचे काम चालू आहे. इकडे आता रिनोव्हेशन होईल. पुन्हा तरी आपली फेरी झालीच अयोध्येला, जी होणारच आहे. ayodhya, काशी आणि मथुरा, वृंदावन हे माझे आवडते ठिकाण आहेत फिरण्यासाठी. वृंदावन तर फार फार सुंदर आहे. इकडून एक्झिट आहे hanuman gadhiचा. तो बघू शकतो झेंडा, कळस बोलू शकतो, झेंडा नाही आहे. चला, आणि तरीही तुम्ही हली hanuman gadhiला आलात तर तो जो प्रसाद आहे इथला लाडू, ते नक्की घेऊन जा. hanuman gadhiचं तुम्ही दर्शन घेतलं, कसं वाटलं तुम्हाला? हां, मस्त वाटलं. <laughs> अजून काय तुम्ही कुठेतरी निघून गेलेला. तू आपल्याबरोबर आमच्या बरोबर आलेला आणखी एक काकू आहेत. तुम्हाला दर्शन घेऊन कसं वाटलं hanuman gadhiचा? तुम्ही तर पुढे पुढेच पळत होता, धरून आणायला लागला मला. आणि दादाचं नशीब आहे बघा, हार पडला गेल्यात hanuman gadhiचा. काय वाटतंय तुला दादा, कसं वाटतंय तुला?
चांगला या अयोध्येमध्ये जर असा
गडद असेल,
हा ज्याला नशिबात असं ते त्यालाच पडतो बोलतात.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पुष्पहार मिळाला.
त्या पांडुरंगाचीच कृपा.
श्रीरामाची
श्रीरामाची कृपा आहे, हनुमंताची कृपा आहे.
<laughs> नक्कीच त्याच्या भावना अनावर झाल्यात, तो थोडा इमोशनल झालाय. बरोबर आहे, अशा गोष्टी होत नाहीत. hanuman gadhiचं दर्शन घेऊन आता आपण निघतोय बाहेर. बघू शकता, जर तुम्ही कधी आलात hanuman gadhiला किंवा अयोध्येला तर इथला प्रसाद लाडू म्हणून असतो, तो नक्की घरी घेऊन जा. आणि तो खूप दिवस टिकतो सुद्धा आणि खूप रुचकर आणि चांगला असतो, स्वादिष्ट असतो, तर नक्की घेऊन जा तुम्ही.
मी जे लाडूंचं बोलत होतो ना, ते हेच लाडू असतात हनुमानगडीचे. बघू शकता इकडून आपण आता घेतलेले आहेत मी मला घरी. मी सहसा काही खरेदी करत नाही, पण काही काही गोष्टी आहेत ज्या आवडतात, त्या भरपूरच आवडतात किंवा त्या घ्यायलाच पाहिजेत, तर ते आम्ही करतो. जसे की अयोध्येतील हनुमानगडीजवळचा ह्या लाडूंचा प्रसाद. अशा रीतीने मंडळी आज आपला काशी मथुरा ayodhya ब्लॉग सिरीजचा पाचवा दिवस संपला. आज आपण सकाळी अयोध्येत आलो, त्यानंतर सरयू नदी इथे आपण स्नान केलं, त्यानंतर नाश्ता करून आपण थोडी विश्रांती दिली आणि रामलालाचं दर्शन घेतलं. रामलालाच्या दर्शनाला काही वेळ गेल्यानंतर त्यानंतर आपण हनुमानगडीचं दर्शन घेतलं आणि आता जेवण वगैरे आपण झोपतोय, कारण उद्यासुद्धा आपल्याला ayodhya फिरायची आहे. तर आज फक्त आपण दोनच मंदिरं अयोध्येतली फिरली, उद्या आता आपण ayodhya पुन्हा फिरणार आहोत. तर पाचव्या दिवसाचा हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. जर तुम्हाला या ही सुद्धा ब्लॉग व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. याच्या सुदर्शन म्हात्रे ब्लॉग जे आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तोपर्यंत मंडळी तुमचं आमचं नातं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय श्रीराम.